नमस्कार मंडळी, आम्ही आज चाललो आहोत स्वाद थाळी ट्राय करण्यासाठी. असं ऐकलंय की ते आंबा रस सर्व करता म्हणे तिथं.
मग करतीलच ना.
स्वातीचं स्वातीचं फेवरेट आहे, त्याच्यामुळं ती म्हटली की आज माझा टार्गेट आहे की मी पाच सहा वाट्या खाईल म्हणे. म्हटलं बघू आता पाच सहा वाट्या. तिचं चॅलेंज आहे तिला की आता तू ट्राय केलीच पाहिजे तेवढं, नाही का, तेवढं तू खाल्लंच पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही चाललोय स्वाद प्युअर व्हेज थाळी, आणि हे आहे पाथर्डी फाट्याला मॅकडोनाल्ड्सच्या वरती. तर तुम्हाला जर का ट्राय करायचं असेल तर चला आमच्यासोबत.
दादू कुठे जाऊन बसला बाबा?
त्याची स्पेशल सीट आहे ती.
खाली बसायचं ना बाळा. मग कुठे?
आली नाही हा.
तिथे छान छान वाटत.
एवढी छोटी बाजरीची भाकर मी फर्स्ट टाइम पाहिली, एकच घासाची.
<laughs> ओके, डाएट केली काय परत?
ठीक आहे, मोदक आहे.
ये काय हॅप्पी? आमच्या हॅप्पीला आज काय खायचं माहिती का? काय खायचे बाळा? तोच सांगेल, तोच सांगेल.
मँगो ज्यूस.
नाही, काय खायचे बाळा?
तिकडे सांग, मम्मीकडे सांग,
काय त्याचे नाव काय आहे बाळा?
नाव सांग, नाव. Mango juice. Juice
<laughs> चटणीपासून स्टार्ट करते. ठीक आहे, काय माहिती, कांद्याची चटणी आहे, हे लोणचं आहे गोड, ही हिरवी चटणी पुदिन पुदिन्याची, हे सगळं सॅलड मिक्स, पनीर, बटाट्याची भाजी, छोले, शिमला मिरची हिरवी, वरण, ही सर्वांची आवडती कढी एकदम गोडवाली, आंबारस.
जोरात.
काय
पाचवी वाटी आमरसची, हा सहावी.
पाचवी नाहीये,
अरे बाबो,
खूप टेस्टी आहे, खूप टेस्टी आहे.
सहा वाट्यांचं टार्गेट पूर्ण करायचंय काय?
ना आमच्या दादूने इथे पण बुश सोडली नाही, बरोबर शोधले त्याने आणि आणूनच द्यायला लावली <laughs> समोरच्याला. आणि दादू
काय खातो बेटा तू? बुश बुश खातो. चला शेठ.
तुझी बाटली धर बाबा.
हम्म.
आताच काहीतरी लग्नाचं वगैरे फंक्शन इथं झालेलं आहे बरं का. इथं A C banquet hall, parties, kitty parties, birthday parties, retirement functions वगैरे सगळं ऑर्गनाईज करण्यासाठी अवेलेबल आहे. आणि एसी रूम आहे शिवाय नाही का.
स्वाद थाळी कशी वाटली मग तुम्हाला?
अल्टिमेट, अप्रतिम, जबरदस्त एकदम.
मस्त टेस्ट. मला पण प्रत्येक भाजीला चव होते, म्हणजे छान होते, खूप टेस्टी होते.
खूप टेस्टी होती, खूप टेस्टी. अरे बेटा आपल्या चलो जाने का ना अभी?
चला.
नहीं जाने का, यही रहने का क्या तुमको?
नाही जाणे का?
जायचं आहे? चलो.
इकडे बघ.